श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांना माहिती आहे, आज वर्षाची पहिली पौर्णिमा पौष पौर्णिमा आहे. पौर्णिमेला आपल्या सर्वांना माहिती आहे खूप महत्व आहे, कारण की पौर्णिमेला लक्ष्मीनारायण दोघांची सेवा आपण करतो. आपण सत्यनारायण पूजाही करतो, आपण आपल्या कुलदेवीचा कुळाचारही करत असतो. त्यामुळे पौर्णिमा तेवढीच महत्वाची आहे. आज आपण भरपूर सेवा करणार आहोत, सत्यनारायण करणार आहोत, देवीचा कुळाचार करणार आहोत, दुर्गाशक्तीचा पाठही करणार आहोत. त्यात आपल्याला एक सेवा ऍड करायची, ती म्हणजे कोणती? आज आपल्याला पिंपळ झाडाखाली दिवा लावायचा आहे. तुम्ही तुपाचा दिवा लावा किंवा तेलाचा लावला तरी चालेल. तिथे दिवा लावा, तिथे झाडासमोर उभं राहूनच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जप तुम्ही कमीत कमी 21 वेळा किंवा 108 वेळा मंत्र जप करायचा आहे. त्यामुळे तिथे उभं राहून तुम्ही ती नामस्मरण केलं तर खूप छान राहील, कारण की पौर्णिमेला पिंपळ झाडामध्ये लक्ष्मीनारायण दोघांचाही वास असतो, त्यामुळे तुम्हाला तिथे सेवा करायची आहे. सोबत आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर आपल्याला दिवा लावायचा आहे. दिवा लावताना फक्त एकच करायचं, दिव्यामध्ये थोडंसं तुम्हाला 2 लवंगा टाकायचंय. तुम्ही तुपाचा लावा, तिळाचा लावला तरी चालेल, साध्या तेलाचा दिवा लावला तरी चालेल, फक्त 2 लवंगा टाका आणि दिवा आपल्याला मुख्य दरवाजाच्या बाहेर लावायचा आहे. त्यामुळे घरात अखंड लक्ष्मी, स्त्री लक्ष्मी तर नक्की राहणार आहे आणि देवीला लवंगा खूप प्रिय आहेत, आपल्या सर्वांना माहिती आहे. आता काही लोकांना काहीच करायला जमत नाही, वेळ नसतो, काहींना मासिक धर्म आहे तर काहींना विटा असतो, त्यामुळे काही करायला जमत नाही. काही काहींना जॉबमुळे काही करायला जमत नाही, सेकंड शिफ्ट असते किंवा नाईट शिफ्ट असते, खूप अडचण, घरातली कामं असतात, त्यामुळे जमत नाही. तर त्यांनी एक सोपा उपाय करायचा आहे. काय करायचं, रात्री 10-11 वाजता जरी चालेल तरी म्हणेल मी, चंद्राच्या प्रकाशामध्ये जाऊन बसा. चंद्राचा प्रकाश किती निखळ असतो, शांत असतं, तिथे जाऊन बसा. तिथे तुम्ही मेडिटेशन करा किंवा नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ हा मंत्र जरी नामस्मरण तुम्ही 15 मिनिटं 20 मिनिटं जरी केलं तरी चालेल. किंवा ओम सोमाय नमः हा चंद्राचा मंत्र आहे, तोही जर तुम्ही केला तर ओम सोमाय नमः हा मंत्र जप जरी तुम्ही केला तरी खूप छान, मन तेवढं आपलं स्ट्रॉंग होतं, चंद्र स्ट्रॉंग होते. ह्याने फॅमिलीला घेऊन, तुमच्या कुटुंबाला घेऊन तुम्ही चंद्राच्या प्रकाशात फिरा, त्याने काय होईल, तुमचे सगळ्यांचे मन शांत राहील, एकमेकातलं प्रेम वाढेल आणि निगेटिव्हिटी तुमची तेवढी कमी होईल. मन जेवढं शांत राहील तेवढं घरातलं वातावरण शांत राहतं, चिडचिडेपणा कमी होतो, भांडणं कमी होतात. त्यामुळे चंद्राची छोटी छोटी बेसिक उपाय जरी आपण केले तरी खूप छान राहील. हे छोटेसे उपाय करा, तुम्हाला खूप छान प्रभाव त्यांचा जाणवेल. सोबत शक्य असेल चंद्राच्या प्रकाशामध्ये थोडंसं दूध ठेवा, ते दूध 15-20 मिनिटं चंद्राच्या प्रकाशात राहू द्या आणि ते दूध सगळ्यांनी पिया, बघा किती छान वाटेल, सगळ्यांचं मन शांत राहील. आणि मन शांत असेल, तुमचं मन निरोगी असेल तर तुमचं आरोग्य निरोगी राहतं, घरातलं वातावरण खूप छान राहतं, प्रसन्न राहतं. छोटेसे उपाय करून बघा, नक्की रिझल्ट भेटेल. श्री स्वामी समर्थ.